पर्सेंटेज, एखादे पर्सेंटेज दिले आपल्याला आणि एखादा नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरचे एक पर्टिक्युलर पर्सेंट किती होतात? बघा example, twenty percent of hundred forty, twenty percent of forty, twenty percent of forty लिहायचं कसं? आता ट्वेंटी पर्सेंट किती पैकी असतात? कोणतेही पर्सेंट जे असतात आउट ऑफ हंड्रेड असतात. तर ट्वेंटी पर्सेंटला आपण लिहायचं ट्वेंटी डिवाइड बाय हंड्रेड. बघा ट्वेंटी पर्सेंट मी लिहिला कसा? अमेय दिक्कतवार, शुभ्रा, स्वरूप, आर्यन, लिहिला कसा मी? ट्वेंटी डिवाइड बाय हंड्रेड याला ट्वेंटी पर्सेंट म्हणतात. मग आपल्याला काय शोधायचं? फोर्टीचे ट्वेंटी पर्सेंट किती होतात? चाळीसचे वीस टक्के. Twenty percent of forty, twenty divide by hundred आणि ऑफ आलं का मध्ये येते मल्टिप्लिकेशन. कोणत्याही प्रॉब्लेम मध्ये मॅथमॅटिक्सच्या ऑफ असेल, ऑफ, ओ एफ ऑफ, तर ऑफ म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साईन. ऑफ म्हणजे काय आहे? मल्टिप्लिकेशनचं साईन. ऑफ लिहायचा आणि येथे लिहायचे फोर्टी. आता यांचं जे डिव्हिजन मल्टिप्लिकेशन असतं ते आपल्याला आलं पाहिजे आणि ते प्रॅक्टिसने वारंवार पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर, सॉल्व्ह केल्यावर समजतं आपल्याला. आता काय करूया आपण? हंड्रेड मधला हा झिरो गेला, हा झिरो गेला, हंड्रेड मधला हा झिरो गेला, हा झिरो गेला. बघा झिरो कोणते कट करायची माहिती आहे आर्यन? हंड्रेड मध्ये जर टू झिरो आहे तर बाजूला वर दोन झिरो असेल ते टू झिरोच कट करायचे. हंड्रेड मध्ये टू झिरो आहे आणि वर एकच झिरो आहे तर एकच झिरो कट होणार. तर राहिलेलं कोण आहे बघा, टू इंटू फोर एट. याचा अर्थ फोर्टीचा ट्वेंटी पर्सेंट होतोय एट, फोर्टीचा ट्वेंटी पर्सेंट होतो एट, फोर्टीचा ट्वेंटी पर्सेंट होतोय एट. अजून एक एक्झाम्पल मी सांगतो, ऐका. Nineteen percent of nineteen percent of two hundred fifty.
Nineteen percent of two hundred fifty. आता नाईन्टीन पर्सेंटला लिहायचं नाईन्टीन डिवाइड बाय हंड्रेड आणि ऑफ ला लिहायचं मल्टिप्लिकेशनचं साईन द्यायचं ऑफ साठी. चे दोनशे पन्नास चे एकोणीस टक्के, दोनशे पन्नास चे एकोणीस टक्के, चे म्हणजे गुणाकार, ऑफ म्हणजे मल्टिप्लिकेशन. हा टू हंड्रेड फिफ्टी. आता सेम हा झिरो कट करा, हा झिरो कट करा. बघा, गडबड करायची नाही, ऐका. आता हा जो टेन आहे आणि हा ट्वेंटी फाईव्ह, फाईव्हच्या टेबलमध्ये आहे. अमे, शुभ्रा, आर्यन, कोणाच्या टेबलमध्ये आहे? फाईव्हच्या. टेन ला फाईव्ह ने डिवाइड करा, आपल्याला मिळाले टू. टेन ला फाईव्ह ने डिवाइड करा, आपल्याला मिळाले टू. ट्वेंटी फाईव्ह ला फाईव्ह ने डिवाइड करा, आपल्याला मिळाले फाईव्ह. आता काय करायचं? नाईन्टीन इंटू फाईव्ह करा, नाहीतर या टू ने नाईन्टीन ला डिवाइड करा. टू ने जर नाईन्टीन ला डिवाइड केलं तर नाईन पॉईंट फाईव्ह येतात. टू ने जर नाईन नाईन पॉईंट फाईव्ह ला डिवाइड, नाईन्टीन ला जर डिवाइड केलं तर नाईन पॉईंट फाईव्ह येतात. नाईन पॉईंट फाईव्ह आणि फाईव्हचं मल्टिप्लिकेशन जर केलं तर forty seven point five answer येते. याचा अर्थ टू हंड्रेड फिफ्टीचे नाईन्टीन पर्सेंट होतात forty seven point five. Twenty two percent of forty. Ranvijay, ऐकायचं काम कर, कॉन्सन्ट्रेशन कर proper. Twenty two percent of forty म्हटलंय तर ट्वेंटी टू पर्सेंट हा आउट ऑफ हंड्रेड असतो. ट्वेंटी टू पर्सेंट म्हटलं का शंभर पैकी बावीस. लिहायचं कसं? Twenty two divide by hundred हे आहे ट्वेंटी टू पर्सेंट. ऑफ म्हणजे काय? मल्टिप्लिकेशन. हा इथे ठेवला फोर्टी. आता फक्त राहिलं कॅल्क्युलेशन. कॅल्क्युलेशन कसं करायचं बघा. आर्यन आत्माराम वाघ, ऐका. ये झिरो गया, ये झिरो गया. आता पुन्हा झिरो तर जाणार नाही, कारण वर कुठेही झिरो नाहीये. There is not zero. One zero cut.
आता काय करायचं? दोन तीन मेथड असतात, पण कट मेथड सोपी असते. टेन किंवा काय करायचं, ट्वेंटी टू आणि फोरचं मल्टिप्लिकेशन करा. ट्वेंटी टू आणि फोरचं मल्टिप्लिकेशन करा, हे आलं एटी एट. या ट्वेंटी टू आणि फोरचं मल्टिप्लिकेशन केलं, आलं एटी एट. आणि हा खाली आहे टेन, टेन ने डिवाइड करा एटी एट ला, अँसर मिळतंय एट पॉइंट एट. याचा अर्थ ट्वेंटी टू फोर्टीचा ट्वेंटी टू पर्सेंट आहे एट पॉइंट एट. फोर्टीचा ट्वेंटी टू पर्सेंट आहे एट पॉइंट एट. आता परत विचार तुम्ही, I will ask again. Seventeen percent of one hundred fifty. Calculation ज्यांना येतं, छोटे छोटे कॅल्क्युलेशन येतात त्यांना हे जमणारच. काय करायचं? Seventeen divide by hundred, of म्हणजे मल्टिप्लाय वन हंड्रेड फिफ्टी. ये झिरो गया, ये झिरो गया. आता काय करायचं? वेद गायकवाड, किरण भालेराव, काय करायचं? टेन ला आणि फिफ्टीन ला डिवाइड होणारा नंबर आहे फाईव्ह. टेन आणि फिफ्टीन ला डिवाइड होणारा नंबर फाईव्ह. फाईव्ह ने टेन ला डिवाइड मिळालं, आपल्याला मिळाले टू. फाईव्ह ने फिफ्टीन ला डिवाइड केलं, आपल्याला मिळाले थ्री. करायचं seventeen into three fifty one आणि डिवाइड बाय टू. टू ने फिफ्टी वन ला डिवाइड केलं, अँसर मिळालं आपल्याला ट्वेंटी फाईव्ह पॉइंट फाईव्ह. एकशे पन्नास चे सेव्हन्टीन पर्सेंट होतात ट्वेंटी फाईव्ह पॉइंट फाईव्ह. ते आन्सर आपल्याला मिळालं. Twelve percent of nine hundred fifty. आता ज्यांना कन्सेप्ट समजला ना तो डायरेक्ट सॉल्व्ह करतोय, त्याला गणित करत बसण्याची गरज नाही पडणार. ज्याला छोटे छोटे मल्टिप्लिकेशन, ऍडिशन, सबट्रॅक्शन येतात हे डायरेक्ट सांगता येतंय. मी सांगतो twelve percent of nine hundred fifty. परत एकदा मी सांगतो ऐका. ट्वेल्व पर्सेंट कसे लिहायचे? Twelve divide by hundred. तुम्ही म्हणाल असंच का लिहिलं आपण?
अरे ट्वेल्व पर्सेंट म्हणजे ट्वेल्व डिवाइड बाय हंड्रेड असं लिहितो आपण, असंच लिहितात. ट्वेल्व पर्सेंट म्हटलं की ट्वेल्व डिवाइड बाय हंड्रेड, ऑफला लिहितोय आपण मल्टिप्लाय, आणि हा नाईन हंड्रेड फिफ्टी. आता राहिलं फक्त कॅल्क्युलेशन. ज्यांना ऍडिशन, सबट्रॅक्शन, डिव्हिजन, छोटे छोटे मल्टिप्लिकेशन येतात त्यांना हे सोपं होणार. हे काय अवघड आहे का? नाही. काय करायचं आता? हंड्रेड आणि नाईन हंड्रेड फिफ्टी कोणाच्या टेबलमध्ये आहे? टेनच्या टेबलमध्ये. हंड्रेडला टेन ने डिवाइड केलं टेन, हंड्रेडने नाईन हंड्रेड फिफ्टीला डिवाइड केलं नाईन्टी फाईव्ह. बघा इथपर्यंत समजलं असेल. आता परत टेन आणि नाईन्टी फाईव्ह कोणाच्या टेबलमध्ये? फाईव्हच्या टेबलमध्ये. या टेन ला फाईव्ह ने डिवाइड केलं आपल्याला मिळाले टू. टेन फाईव्ह ने नाईन्टी फाईव्ह ला डिवाइड केलं आपल्याला मिळाले नाईन्टीन. आता या टू ने ट्वेल्व ला डिवाइड होतंय, टू वन जार टू, आणि या ट्वेल्व ला डिवाइड केल्यावर हे आले six. Nineteen into six one hundred fourteen. Nine hundred फिफ्टीचे twelve percent होतात one hundred four one hundred fourteen. Okay, twenty three percent of two hundred fifty. Twenty three percent कसं लिहायचं? स्वरूप गाढे, ट्वेंटी थ्री ला डिवाइड करायचं हंड्रेडने. मी तुम्हाला सांगितलंय ऑफ म्हणजे मल्टिप्लाय, आणि हा टू हंड्रेड फिफ्टी आहे तसा लिहायचा. आता काय करायचं, ज्याला मराठीमध्ये म्हणतो काटा काटी, नंबर कट करायचे, डिवाइड करायचे, मल्टिप्लाय करायचे. मी पुन्हा पुन्हा सांगतो ऐका. येथे एक हा एक झिरो गेला, हा एक झिरो गेला, तर बाकीची झिरो नाहीये कट करण्यासाठी. बाकी कुठे झिरो दिसताय का? नाही. नसेल तर कट करायचे नाही. काय करायचं? टेन आणि ट्वेंटी फाईव्ह कोणाच्या टेबलमध्ये? स्वरूप शर्वरी. टेन आणि ट्वेंटी फाईव्ह फाईव्हच्या टेबलमध्ये. मग टेन ला फाईव्ह ने डिवाइड केलं आपल्याला मिळाले टू. गुंजन गायकवाड बघा मी काय सांगतो. ट्वेंटी फाईव्ह फाईव्हच्या टेबलमध्ये ट्वेंटी फाईव्ह ला फाईव्ह ने डिवाइड केलं आपल्याला मिळाले फाईव्ह. आता काय करायचं? दोन मेथड आहे. ट्वेंटी थ्री आणि फाईव्हचं मल्टिप्लिकेशन करा. ट्वेंटी थ्री आणि फाईव्हचं मल्टिप्लिकेशन केलंय आले वन हंड्रेड फिफ्टीन.
किती आले? One hundred fifteen. आणि हा जो टू दिसतोय, या टू ने वन हंड्रेड फिफ्टीन ला डिवाइड करा. या टू ने जर वन हंड्रेड फिफ्टीन ला डिवाइड केलं तर fifty seven point five answer येत आहे. करून बघा. One hundred fifteen divide by two, two five are ten, remaining राहिला one. Two five are five seven are fourteen, remaining one, decimal zero, two five are ten. Fifty seven point five answer आपल्याला मिळालं. Nine percent of thirty seven thousand, nine divide by hundred, of म्हणजे मल्टिप्लिकेशन आणि हा थर्टी सेवन थाउजंड. झिरो गए, ये दो झिरो गए. आता कोणाचं मल्टिप्लिकेशन करायचं? युग सोडून के राहिलेले number nine into thirty three hundred seventy, three hundred seventy into nine, nine zero zero, nine seven are sixty three, carrying six, nine three are twenty seven, twenty seven and six thirty three, three thousand three hundred twenty thirty. Thirty seven थाउजंडचे nine percent होतात three thousand three hundred thirty. Maths आणि इंग्लिशमध्ये टोटल मार्क किती मिळाले बघा. Maths plus English total mark maths मध्ये मिळाले ट्वेंटी फाईव्ह, इंग्लिशमध्ये मिळाले ट्वेंटी एट, दोघे मिळून किती झाले? Fifty three. आता दोघांचे जे टोटल मार्क किती होतात बघा. हे आहे फोर्टी आणि हे आहे thirty. Fifty three marks out of seventy. सत्तर पैकी त्रेपन्न मार्क मिळाले. मिळालेल्या मार्क्सची ऍडिशन करा आणि टोटल मार्क्सची ऍडिशन करा. केली मग fifty three divide by seventy multiplied by hundred. ये झिरो गया, ये झिरो गया. काय करा, एकतर या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा. Fifty three into ten, five hundred thirty divide by seven करा. चला, five hundred thirty divide by seven, seven seven are forty nine, remaining राहिले फोर, इकडनं घेतला zero, seven five are thirty five, remaining राहिले फाईव्ह, येथे ठेवला झिरो, येथे ठेवला decimal, seven seven are forty nine, remaining one, seven one are seven, remaining three. येथे थांबायचं आपण आता. आन्सर मिळाला आपल्याला seventy five percent seven one percent. हे आन्सर आपल्याला मिळालं.